हॅलो नमस्कार सगळेजण, कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं रविवारी की त्या दिवशी मला सकाळी नाश्त्याला, रविवारच्या सकाळी नाश्त्याला मंचुरियन पकोडे बनवायचे होते, पण स्वप्नीलकडून चावी हरवली आणि कोबी वगैरे आणायचा होता. म्हणजे आम्ही त्याला चावी हरवायच्या आधी त्याला सांगणार होतो की स्वप्नील येताना कोबी वगैरे घेऊन ये, नाश्त्याला मंचुरियन पकोडे बनवायचे का. तर त्याला इतके जास्त मंचुरियन पकोडे आवडतात ना, तर घरात कोबी जर नाही म्हणलं ना आणि घेऊन ये म्हणलं तर लगेच झटपट जाईल आणि घेऊन येईल, असं एवढं त्याला आवडतात मंचुरियन पकोडे. तर त्या दिवशी चावीमुळं चावी हरवल्यामुळं काही सगळं आणायचंच राहून गेलं. आणि मग सकाळी दुपारी त्याला सचिन चिकन वगैरे आणायला गेलं, नंतर कोबी घेऊन आले. तर आज मंगळवार आहे, दोन दिवसापासून फ्रीजमध्ये तसाच कोबी पडला, त्या दिवशी काही बनवणं झालंच नाही, दुपारी जेवण वगैरे बनवलं. स्वप्नीलचं रात्रीपासून चाललंय, रात्रीच म्हणत होतं मला झोपायच्या आधी की मम्मी काय करतो कोबी वगैरे आताच कट करून ठेव, त्यामध्ये काय जे सामान लागते ते सगळं मिक्स करून ठेव फ्रीजमध्ये आणि सकाळी मला कॉलेजला जायच्या आधी बनवून दे म्हणून. तर म्हणलं कोबीमध्ये आळ्या वगैरे असतात, म्हणलं ते रात्री व्यवस्थित दिसत नाहीत, तर सकाळी म्हणलं तुला कॉलेजला जायच्या आधी मी बनवून देते आणि तू खाऊनच जा म्हणलं, तोपर्यंत जाऊ बी नको म्हणलं. तर मग म्हणला हो की सकाळी बनतंय का नाही, म्हणलं लय उशीर लागेल बनायला, त्यासाठी आताच करून ठेवून महागा लागला होता. तर म्हणलं नको तू उठायच्या आधी म्हणलं मी पकोडे बनवून ठेवते आणि म्हणलं तू खाऊनच जा. तर तो झोपेतून वगैरे उठलाय आता, तर त्याच्या आंघोळ होईपर्यंत तयार होईपर्यंत सगळं करेपर्यंत मी आता कोबी वगैरे खिसते आणि पटापट मंचुरियन पकोडे बनवते. खूप जास्त वेळ लागत नाही, एकदा करायला सुरुवात केली की झटपट होऊन जाते. तर चला छोटीशी रेसिपी आहे म्हणलं चला तुम्हाला सुद्धा दाखवते, जेणेकरून तुम्ही सुद्धा बघताल. ह्याच्या आधी सुद्धा ही रेसिपी मी दाखवलेली आहे, पण जी नवीन कोणी सबस्क्रायबर असतील त्यांनी बघितली नसेल तर त्यांनी सुद्धा असे मंचुरियन पकोडे बघावे. तर एक साधी सिंपल रेसिपी आहे, तर तुम्ही सुद्धा एकदा बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. चला मग झटपट पकोडे बनवते, वेळ नाही जास्त माझ्याकडे, तर पटापट बनवते आणि नंतर मग बोलूया आपण.
तर सगळ्यात पहिलं असतं की कोबीवरचे पान आधी काढून घ्यायचे. तर मी चार पाच लेअर ह्याच्यावरचे काढून घेतलेत, तेव्हा एवढा सगळा कोबी साठला आहे. बघू शकता हे पत्ते सगळे खराब होतात, त्याच्यावर डाग वगैरे म्हणा किंवा आता पावसाचे दिवस आहेत तर ह्याच्यामध्ये पानामध्ये आळ्या वगैरे सुद्धा असतात. आणि जोपर्यंत पान एकदम पांढरे शुभ्र स्वच्छ निघत नाही तोवरचे वरचे लेअर काढूनच टाकायचं. तेवढं सगळं मी पानं काढल्यात. आणि शिवाय मला चार पाच एक एक कोबीवरचे माझे पत्ते काढून टाकलेत मी. तर आता खालचं बूड बघू शकता किती निघले पानं. आणि शिवाय कोबी आणताना काय करायचं, कधी पण असं थोडंसं जरा असं कसं आपण काय पण उचलतो वजन वगैरे किंवा असं चेक करून बघतो हलका आहे की भारी आहे, तर कधी पण पत्ता कोबी घेताना हलका कोबी घ्यायचा, जेणेकरून त्यामध्ये खूप जास्त असे पानं असतात आणि कोबी तो चांगला असतो. जडवाला कोबी कधीच घ्यायचा नसतोय, तर तो चांगला नसतो. त्याच्यामध्ये ती जी गट्टा आहे ना बुडाचा तो खूप जास्त असतो आणि पानं त्याच्यामध्ये कमी असतं, त्यासाठी कोबी कधी पण घेताना हलका कोबी घ्यायचा. तर एक किलोचा गट्टा होता तो मी खिसून घेतला आहे, दोन गट्टे आणले होते सचिननं, तर एक किलोचा खिसून घेतला आहे आणि हा पाऊण किलोचा होता, त्यातला सुद्धा मी अर्धा कापला आहे. आता म्हणलं अर्ध्याची मी भाजी करेन का तर खूप जास्त होईल, ताट भरून झालं, भाकरीचं ताट गच्च भरून झालं एवढा कोबी. पण असं आहे की कोबी किती जरी खिसला ना तर त्यातला तो मिक्स केल्यानंतर सगळं काही सामान तो अर्धाच होतो.
तर आता एवढा खिसून झाला आहे. पण मला खिसल्याला ह्याच्यासाठी आवडतो कोबी. बरेचजण कापून करतात किंवा छोटे छोटे तुकडे करतात. तर कोबी तुमच्या आवडीनं कसं पण तुम्ही छोटा मोठा कट करू शकताय, पण मला असा खिसलेलाच कोबी आवडतो. शिवाय खूप जास्त असं पातळ होतो आणि जेव्हा आपण मंचुरियन पकोडे बनतो ना तीसुद्धा एकदम असं कुरकुरीत मस्त असे कडक होतात लवकर पा पातळ कोबीमुळे आणि जास्त वेळ ह्याला लागत नाही. आता पंधरा ते वीस मिनटाच्या बी आधी म्हणा ही कोबी एवढा सगळा मी खिसून पटापट घेते. फक्त की आपला कोबी चांगला असला पाहिजे आणि वरचे पानं वगैरे सगळं स्वच्छ असलं पाहिजे, नाही तर मग आपण चांगला नसला कोबी पटापट खिसत राहतं तर आळ्या वगैरे सगळं काही खिसून जाईल असेल, तर त्याचीसुद्धा काळजी तुम्ही घेतली पाहिजे. तर माझा कोबी स्वच्छ होता, मी वरचेसुद्धा पानं काढून घेतला, मध्ये कोबी व्यवस्थित बघितला तर सगळा स्वच्छ होता. आता खिसून घेतला आहे आणि जवळून दाखवते तुम्हाला खिसल्यानंतर किती पातळ कोबी बनतो. तर तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करू शकता. चाकून एवढा पातळ कोबी कापतो सुद्धा आपल्याला येणार नाही, तर तितक्या पटपट हा कोबी पटपट खिसून होतो आणि एकदम झटकीपट पंधरा ते वीस मिनिटात म्हणा किंवा त्याच्या आधीसुद्धा मी हा कोबी खिसून घेतला आहे. तर किती पातळ झाला आहे आणि एकसारखा दिसतो सगळा. आणि जे हातात आपल्या हाताला लागेल म्हणजे थोडेसे वरचे पानं जे राहतात ना आपल्या हातात जे पकडता येत नाही, तर ती आपण चाकून कापू शकतोय. पण एकसारखा हा सगळा कोबी झालेला आहे. कोणत्या पण हॉटेलमध्ये आपण जेवायला वगैरे जातो ना तिथं तर तिथं कबाब वगैरे आपण ऑर्डर करतो तेव्हा हा कोबी आपल्याला त्याच्यामध्ये टाकलेला दिसतो. त्याच्यासोबत खायलासुद्धा खूप छान लागतो म्हणा. दुसरं काय आणखीन गाजर वगैरे ते सुद्धा असतं, पण खास करून कोबी असतो तरीसुद्धा तो एवढा कोबी पातळ नसतो, तितका आपला कोबी इतका पातळ झालेला आहे. आणि जर ज्यांनी नवीनच असं बघितलं ना तर त्यांना वाटणार बापरे किती पातळ कोबी कापलेला आहे, त्यांना माहीतच नाही पडणार की हा कोबी खिसलेला आहे. तर नंतर सांगितल्यानंतर माहीत पडेल. पण असा कोबी मी बऱ्याच वेळा पकोडे बनवायचे असले तर मी असा कोबीच खिसून घेते, जेणेकरून पटकन बी होतं आणि माझे पकोडे चांगले होतात, कुरकुरीत होतात आणि खूप जास्त लवकर कडक होतात. सगळ्यात मेन बात म्हणजे खूप जास्त लवकर कडक होतात पकोडे. तर तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करू शकता तुमची इच्छा असेल तर. तर त्याला स्वच्छ धुवून घेते मी. तर स्वच्छ धुवून घेते आणि आपल्या हातात काय होतं शेवटचं जे पाणी असते ना तेव्हा ती कोबी हातात येत नाही का तर पातळ असल्यामुळे, तर त्याला गाळणीनं गाळूनच घ्यायचं, नाही तर मग खूप जास्त असा खाली वाया जातो कोबी. तर मी सगळं गाळून घेते आणि ह्या पातेल्यामध्येच टाकते, नाही तर मग काय होतं चाळणीमध्ये बसायलाच गेलं कोबी खूप सारा आहे. तर ह्याच्यामध्ये घेते, पातेल्यामध्ये घेते आणि बाकीचं मग चाळणीने गाळून घेते. खूप जास्त आपल्याला ह्याच्यामध्ये पाणीसुद्धा गेलं नाही पाहिजे, जसं लागेल तसं आपण नंतर ओतू, पण आता जास्त पहिल्यांदाच पाणी गेलं नाही पाहिजे, का तर आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले वगैरे सुद्धा टाकायचे आहेत आणि पाण्यामुळं आपल्याला समजणार नाही की किती पाणी ओतायचं आणि किती नाही, त्यासाठी आधी बिलकुल पाणी गेलं नाही पाहिजे त्याच्यात. तर पातेलं थोडंसं विसळून घेते आणि स्वच्छ धुतलेला कोबी मी पातेल्यामध्ये टाकते आणि नंतर आपण मसाले वगैरे मिक्स करूया. तर पातेलं गच्च भरून असा कोबी झाला आहे, त्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. तर अर्धा चमचा मी लाल चटणी टाकलेली, चटणी जास्त नाही टाकायची. आणि हे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. काय झालं, मीठ संपलं माझ्याकडलं आणि सचिनला सांगायचं पण विसरलं की मीठ संपलं आणा म्हणून. आणि जे जाड मीठ असतं ना, जे खड्यावालं मीठ असतं, मी बिर्याणीला वगैरे वापरते ते मीठ, तर त्याने बिर्याणी खूप छान होते, तर ते मीठ वापरते. तर ते मीठ मी थोडंसं ग्लासात कुटलं आणि ते टाकलेलं आहे. आणि ही हिरव्या मिरचीची चटणी आहे, त्यात मी अद्रक टाकली, लसूण टाकली आणि थोडंसं जाडसर असं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेतले, ती चटणी टाकलेली आहे.
तर ही चटणी टाकली ना पकोड्याचा खूप छान आणि मस्त असा स्वाद लागतो, तर तुम्ही सुद्धा एकदा टाका. आणि हा टाकलेला आहे केकचा कलर, जे आता ऑरेंज कलर ह्याच्यामध्ये टाकायचा होता नव्हता. जे हॉटेलचे पकोडे कसे असतात ऑरेंज कलरचे तर तसे पकोडे होतात, पण माझ्याकडे नव्हताच कलर आणि माझ्या मुलांना असं होते की तसेच पकोडे पाहिजेत आणि कलरच नव्हता. तर मग आता काय करू, लाल कलर होता केकचा तोच टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि ती हॉटेलच्या कोणती पण असा काही पदार्थ बनवला तर त्याच्यासोबत असं होते की त्याच्यासारखं झालं आहे का किंवा त्याच्यासारखं कलर दिसतंय का, असं कधी कधी ती चेक करतात. तर आता सुद्धा पकोडे आणि पकोड्याचं खूप मोठी स्टोरी आहे, तुम्हाला नंतर मी सांगेन कधीतरी. तर आता काय काय टाकलं ते सांगते. ह्याच्यामध्ये दोन शेजवान चटणीचे पॅकेट टाकते, तर दहा हजार रुपयेवाले दोन पॅकेट टाकलेले आहेत ह्याच्यामध्ये. तर आता अजून थोडासा चाट मसाला टाकायचा आहे, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे ह्याच्यामध्ये. आपल्याला ह्याच्यामध्ये ओवा टाकायचा आहे. हे सगळं काय काय थोडं थोडं आपल्याला सगळं सामान टाकायचं आहे. तर ही गरम मसाला टाकला मी अर्धा चमचा, जो आपण दररोज जे घरामध्ये वापरतो तो चमचा अर्धा टाकलेला आहे. आणि आता थोडासा चाट मसाला तीसुद्धा अर्धा चमचा टाकलेला आहे. ओवा आताच नाही टाकत, नंतर टाकते, पण हा व्हिडिओ मी नंतर टा बनवलेला आहे, त्यासाठी मला ओवा आधी टाकायचंच विसरला माझ्याकडून, त्यासाठी मी नंतर टाकला. तुम्ही आतासुद्धा टाकू शकताय. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकले मी आणि त्यातलं अर्धं पाणी ओतले का तर जास्तच पाणी पडलं मिक्सरच्या भांड्यामध्ये, पण लागणार आहे आपल्याला. कलर बघू शकता किती छान वाटायला लागला आहे. पण जी मी लाल कलर टाकलेला आहे ना तो एका साईडलाच आहे, आणखी मिक्स केलेला नाही. पण लाल कलर न टाकता ह्याच्यामध्ये ऑरेंज कलरच टाकायचा, तेव्हा पकोडे खूप छान दिसतात दिसायला. आता हे तर दिसणारच आहेत, पण हे खूप जास्त असे लालसर दिसतील, त्यासाठी मी थोडासा टाकला, एक दोनच थेंब टाकलेला आहे, जास्त कलर टाकलेला नाही. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे, मी बघितला असेल तुम्ही, ओवासुद्धा टाकला हातावर चोळून थोडासा. आणि चार चमचे मी कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे आणि हा मैदा टाकलेला आहे. तर तुम्हाला जसं लागते जास्त कमी जेवढे करायचे पकोडे तेवढे तुम्ही करू शकताय. तर आता व्यवस्थित मिक्स करून घेते आणि चमच्यानं वगैरे हे मिक्स होणारच नाही, त्यासाठी मस्तपैकी हाताने मिक्स करतेच नाही म्हणत होते काढ मस्तपैकी ह्याच्यावर राग काढ, चांगलं चुरून काढ ह्याला असं म्हणत होते करताना. का तर तिला व्हिडिओ व्हिडिओ काढण्यासाठी थोडासा फोन पकडायला लावला, तर ती म्हणली मस्तपैकी चूर तू चांगलं त्याला सगळा राग काढ त्याच्यावर. म्हणलं राग वगैरे काही काढत नाही. तर मस्तपैकी मी त्याला हाताने चुरून वगैरे घेतलं, हात स्वच्छ धुतले, तेल गरम करायला ठेवलं आणि पकोडे बनवायला सुरुवात केलेलं आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्याला मस्तपैकी असे गोल गोल करून सुद्धा टाकू शकताय. पण आता काय होतंय, एवढं पण गोल करत नाही मी, तर मी असे जसे आपण भजी तळतो तसे तळणार आहे. पण ती तुम्हाला नंतर झाल्यासुद्धा दाखवते. खूप जास्त असे वाकडे तिकडे नाहीत होत, गोलच होतात. आणि स्वप्नीलचं आता पाणी वगैरे तापलेलं आहे, तो आंघोळीला चालला आहे.
तर काय होतं ना, हीटर लावते इथं. आता थंडीच्या दिवसात हीटर वगैरे लागतंच गरम पाण्यासाठी. आमचं सोलर खराब झालेलं आहे, आमचं म्हणजे बिल्डिंगचं आमच्या सोलर खराब झालं आहे, तर ते काही नीट वगैरे केलं नाही. तर जे ते आपापल्या चाललेलं आहे हीटरचं पाणी गरम करून आंघोळ करायचं. तर ही बाथरूममध्ये बकेट, आता बरेच जणांना असं वाटेल की बाथरूममधली बकेट तुम्ही इथं आणताय का, तर नाही, बाथरूममध्ये बकेट ही नेत नाही, फक्त पाणी ओतून घेतात. फक्त पाणी तापवण्यासाठीच ती बकेट आहे. शिवाय आणखीन एक गोष्ट सांगन, ते म्हणजे की तुमच्या घरात लहान मुलं वगैरे असतील तर तुम्ही हीटर लावत असाल तर तुम्ही काळजी घ्या, मुलांना हीटरजवळ बिलकुल जाऊ देत जाऊ नका. आणि बरेच बऱ्याच ठिकाणी काही काही असे काहीतरी होतं आहे, तर ते आपण बोलूसुद्धा शकत नाही. लहान मुलांसोबतसुद्धा बऱ्याच वेळा असं असं काहीतरी होतं हीटरमुळं. तर त्याच्यासाठी हे करायचं, हीटरची खूप जास्त अशी काळजी घ्यायचा. तर बाथरूममध्ये आमच्या इथं हे सुद्धा आहे हीटरची लावण्यासाठी पिन वगैरे आहे, पण मी तिथं कधी लावत नाही. इथं डोळ्यासमोर किचनवरतीच हीटर लावते आणि मग लाटण्याने ते बटन बंद करायचं आणि नंतर मग बकेट उचलून न्यायचं असं आहे. आणि काय होतं बऱ्याच वेळा स्नेहा म्हणा, स्वप्नील म्हणा किंवा कुणी पण कदाचित जातं आणि बाथरूममध्ये पाणी वगैरे उडतं, तर उडलं तर करंट वगैरे लागायला नको. तर त्याच्या आधी पहिली स्वतःने सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी म्हणलं इथं डोळ्याच्या समोर आपलं दिसतं ते बटन बंद करायचं किंवा तापलं एक पाणी नाही हे कळतं. अचानक आपण गेलो आणि ते माहीत पडलं नसलं की मग ते असं गडबड काहीतरी होती. त्यासाठी मी हीटर इथं लावते आणि पाणी तापलं की मग मध्ये जाऊन ओतून घेतात बकेटीमध्ये पाणी आणि इथं परत आणून ठेवतात. म्हणजे गॅलरीत ठेवते, पण आता स्नेहाला आंघोळ करायची त्यासाठी बकेट इथंच ठेवली. तर पकोडे आपले तयार झालेत मस्तपैकी, खरपूस मी फ्राय केलेत, साईडला काढून घेतल्यात आणि आता गरमागरम खायचे आहेत. मेयोनीजसोबत खा, सॉससोबत खा किंवा शेजवान चटणीसोबत खा, पण आमच्या स्नेहा स्वप्नीला शेजवान चटणीसोबत आवडतात खायला, तर ती खातील. आणि आता जेवढे लागतील ना तेवढेच मी पकोडे करणार, बाकी नंतर ठेवून मी पीठ का तर एवढं सगळ्या पिठाच्या आता संपणार नाही. स्नेहा पण क्लासला जाईल, सचिन सचिन पण जा सचिन पण जातील. आणि मग पकोडे बनवलेले ना गरम गरम खाल्ले तर चांगले वाटतात आणि मग दुपारपर्यंत जर राहिले तर मग ते एकदम लबरावणे लागते. त्यासाठी आता जेवढे खायचे तेवढेच करते, बाकीचं पीठ फ्रीजमध्ये ठेवून देते. बघन रात्री करण नाहीतर मग उद्या सकाळी बनवून असं करण. आणि आता बघू शकता किती मस्त आणि एकदम कुरकुरीत मस्तपैकी झालेले आहेत पकोडे. खूप जास्त गोल पण नाहीत आणि खूप जास्त वाकडे पण नाहीत, छान झालेत. फक्त आकार कसा पण असो पण चवीला खूप चांगले झालेले आहेत पकोडे. तर तुम्ही सुद्धा एकदा केल्याशिवाय तुम्हाला माहीत पडणार नाही. तर पकोडेसुद्धा बनतात. तर म्हणलं साईडला थोडासा डाळ भातसुद्धा करते, जेणेकरून असं नको फक्त नाश्ताच केलेला आहे समजा पकोडेच बनवले तर जेव दिवसभर जेवणच नाही असं काही मला बरं नाही वाटत. तर म्हणलं डाळ भातसुद्धा करून ठेवते, ज्याला खायचं डाळ भात ते सुद्धा खातील. का तर स्नेहाला आणखीन टाईम आहे जरा, दोन वाजता ती क्लासला जाते. आत्ता तर सकाळी ज सकाळ झालेले म्हणजे समजा नऊ साडेनऊ दहा वाजत आलेले आहेत. तर दोन वाजेपर्यंत तिला भूक तर लागणारच आहे. तर डाळ भात म्हणलं तर डाळ भात पण म्हणलं खाईल जायच्या आधी क्लासला. आणि सचिनसुद्धा तिला दोन वाजता घ्यायला येतात घरी, तर आल्यानंतर म्हणलं ती पण थोडंसं डाळ भात खातील, म्हणूनसाठी म्हणलं थोडा डाळ भात शिजायला टाकते. तर गॅस रिकामाच होता, तर एका साईडला मी डाळ शिजायला ठेवते, मसूरची डाळ बनवते आता. तर टमाटे तर धुवून घेतले, त्याच्यामधल्या बिया मी कधीही वापरत नाही, तर बिया काढून घेते आणि नंतर मग कोणत्या पण भाजीमध्ये टमाटे टाकते.
तर इथं सुद्धा मस्तपैकी असे पकोडे एकदम असं कुरकुरीत झालेले आहेत फ्राय. आणखीन स्वप्नीलला हे पकोडे खायचे तर त्याला एवढी आवड का आहे पकोडे खायची, तर आम्ही मुंबईला राहायचो ना, तर घराच्या बाजूला आमच्या थोडंसं पाच सहा घरं सोडून म्हणा एक पकोडेवाल्याचं दुकान होतं आणि तिथे इतके छान पकोडे मस्त भेटायचे. आता बरेच जण मुंबईला राहत असतील त्यांना माहीत असेल की पकोडे मंचुरियन पकोडे किती मस्त असे भेटतात तिकडे, छोटे मोठे असे भेटतात. तर त्याला खूप जास्त आवडायचे ते पकोडे आणि तेव्हापासून त्याला इकडं आदत लागलेले पकोडे खायची. एक दिवस पण असा जायचा नाही तेव्हा तो लहान असताना की तो पकोडे खायचाच, म्हणजे एक दोन दिवस झाले की पकोडे खायचा. बऱ्याच वेळा त्याला आम्हाला चुकवून हे करावं लागायचं, संपले तिथले ही काय काय बहाणे सांगावं लागायचे, पण त्याला मग कधी कधी नाही चारायचे म्हणून, पण तरी तो खायचा, त्याला आवडायचेच पकोडे, मग रडायचा तो नाही दिलं तर. आणि इकडं आल्यापासून त्याला पकोडे खायलाच भेटत नव्हते. आणि मग नंतर मग मी जाऊ दे म्हणलं, त्याला एवढे आवडते तर मी बनवायला सुरुवात केली कोबीचे पकोडे. आणि नंतर जसं बनवायला लागले ना तसं मग महिना झालं, पंधरा दिवस झाले की मग त्याला काहीतरी हुकी येते आणि पकोडे बनव म्हणून मागं लागतो तो. त्या मग त्यासाठी असे कोबीचे पकोडे मी कधी कधी बनवते. तर आता ह्या दोघांना खायला दिले, हे दोघंजण खायला लागल्यात. आता जसे बनतील तसे मी ह्यांना आणून देईल आणि मग हे खातील. तुम्ही सुद्धा एकदा बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील पकोडे.
चला सगळ्यांचे जेवण वगैरे झाले, जे ते आपापल्या कामाला निघून गेले. स्नेहाचा क्लासचा टाईम झाला होता, जसं तिला क्लासला वगैरे घेऊन गेले. आणि आता माझी जी रुटीन आहे दररोजचं काम, ते कपडे भांडे लादी हे सगळं काय करायचं मला पटापट सगळं काम आवरायच्यात. आणि काय होतं ना, स्नेहा जाताना टिफिन घेऊन जात नाही, रात्री तिला आल्या आल्या भूक लागते आणि जाताना तिला टिफिन नाही म्हणलं तर नेत नाही का, तर तिला दहा नेत नाही का तर तिला जास्त वेळ भेटत नाही तिथं सुटल्यानंतर. दहा मिनिटाचाच फक्त ब्रेक असते, मग तीन दहा मिनिटात काही जेवण वगैरे खाता बी येत नाही. डबा जर खोलला ना तर त्यातली एक कोरभर चपाती सुद्धा खाऊ शकत नाही का तर इतक्या पटकन बेल वाजते आणि तिचं खाणं पण एकदम हळूहळू आहे, तर काय पटकन होतच नाही. तर मग ती त्याच्यासाठी नको, मग काहीतरी शेव मुरमुरे म्हणा किंवा एखादं सफरचंद म्हणा, मोसंबी म्हणा, काही जर एखादं फळ वगैरे मी त्यासोबत देते. आणि एक छोटासा डब्बा मी आवडवडा केला, त्याच्यात थोडेसे काजू बदाम असे भरून देते, जर तुला खायची असेल इच्छा असेल तर एक दोन खात जा. तर किती दिवस झाला तर सहा सात दिवस झाले असेल दिले, ते एवढ्या डब्यामधले जसेच्या तसेच आहेत, तिथलं त्यातलं तिने एक दोन सुद्धा काजू बदाम काही खाल्लेले नाही, तसे ठेवलेले आहेत. आणि मग सफरचंद वगैरे जर नेलं ना तर मग मग ती नाही खात नाहीये. आणि जरा मग मोसंबी वगैरे जर नेली तर मग सोलती आणि मग सगळेजण तिचे मैत्रीण वगैरे असं म्हणून खातात, तर असं होतं. आणि टिफिनमध्ये कधी कधी असं होतं की सफरचंद वगैरे जर दिला ना तर ती वापसच येतो, ती पण खात नाही, असं होतं. आणि का तर मग ती मला एकदा तिथून खाऊन गेल्यानंतर तिथे गेल्यानंतर इच्छा पण नाही होत खायची. आणि मग असं होतं एक दोन वेफरचे पॅकेट जर तिच्या बॅगेत दिले ना तर वेफरचे पॅकेट ते संपत आहेत, पण दुसरं काय दिलं ना ते पटकन संपत नाही आहे. तर चला जाऊ दे, ती सुद्धा गेली. आणि आता माझे जे रुटीन आहे दररोजचं काम ते पटापट सगळं आवरून घेते. आणि पसारासुद्धा खूप जास्त पडला, बेडशीट वगैरे बदलायचं, बेडवरचं धुवायला वगैरे टाकायचं, तर हे सगळं काही काम आहे तर ते करते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायचं तर बिलकुल विसरू नका. भेटूया उद्या, तोपर्यंत बाय बाय.